नमस्कार मित्रांनो, मी चेतन माली आपल्या Chetan Agri Vlogsमध्ये सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतोय भावांनो. तर कशा सर्व, I hope आपण सर्वजण मजेत असाल. तर सध्या तुम्ही बघू शकताय माझ्या पाठीमागं, म्हणजे मी पाठचं वातावरण बघितलं तुम्हाला समजेल की आपण गावाला आलो आहे. तर गावाला या कारणासाठी आलो होतो मित्रांनो की आपली गाय तांबू काही दिवसापूर्वी आपल्या गावातून म्हणजे रानामध्ये जाताना तर आपल्या वरच्या स्टॉपवरती गेली होती आणि तिथे तिचा पाय घसरून पडली आणि दुर्दैवाने ती प्रेग्नंट असल्यामुळं ती पडली. त्याच्यामधनं तिला पोटाला म्हणजे जोरदार मार लागला आणि तिचे पाठचे दोन्ही पाय होते ते फाकले गेले. तर ते त्याच्यामुळं उठता येत नव्हतं तिला आणि पोटाला मार लागल्यामुळं काही दिवसांनी म्हणजे दोन दिवसापूर्वी तिचा बाल पण पोटामध्ये कदाचित ऑफ झाला असेल आणि त्याच्यामुळं ती मृत्यू मृत्यू पावली मित्रांनो. तर आपल्या वाड्याची सध्या परिस्थिती म्हणजे खूप वाईट आहे. तर मित्रांनो अचानक आपली गाय अशी आपल्यातून जाणं खरंच खूप मोठी दुःखाची गोष्ट झाली, कारण का एक शेवटची गाय होती आपल्या घरामधली. गायने आता तेवढी त्यांना कामं होणार नाहीत गाईगुरांची. तर ही आपली गुरं होती तीच आपल्याला सांभाळायची होती, पण ती गाय आपल्यातून निघून गेली मित्रांनो. आणि आपण इकडे गुरं चरायला सोडली होती बघ. तर मित्रांनो आपण यांना चरायला सोडली होती माचाकडं, पण आज कसं उन्हाचं वातावरण आहे त्याच्यामुळं काय ती चरत नाही. टिकू आणि राधिका गेली घरी आणि गुलशन बघा आपल्या खालच्या स्टॉपवरती आलाय. हा बघा गुल्ल्या, तुमचा लाडका गुल्ल्या मित्रांनो. तर गुल्ल्या आपला बरा आहे, एवढा पण हे नाही. बघा शेती वगैरे झाली आता चांगली. बघा आता घरी गेल्यानंतर तुम्हाला दाखवतो आपल्या वाड्यामध्ये सध्या किती गुरं आहेत ती. तर आता मित्रांनो आपण वाड्यात आलो आहे आणि तुम्हाला आता वाड्यात दाखवतो की सध्या आपल्या वाड्यात किती गुरं आहेत. भरपूर दिवस आपण व्हिडिओ नव्हते केलेली. तर हा बघा टिकू. सध्या मित्रांनो वाड्यातली गुरं खूप कमी झालीत. मगाशी जोडलं की तांबू आपली गेली अचानकमध्ये सोडून आपल्याला. त्याच्यानंतरला गुरं होती सध्या, त्यातली तांबू निघून गेली. हा आहे टिकू, त्याच्यानंतरला आहे गुलशन आणि त्याच्यानंतरला आहे राधिका.
हे बघा तांबूची मुलगी छोटी राहते का, आता अंधारामध्ये काय दिसत नाही मित्रांनो. तर सगळ्यांना प्रश्न पडला असेल की आता सध्या काही गुरु तुम्हाला कमी वाटतात, ते म्हणजे सम्राट आणि संग्राम. मित्रांनो इच्छा नव्हती माझी सम्राट आणि संग्रामला विकायची. खरं तर संग्राम आणि सम्र सॉरी टिकूला विकायची इच्छा होती, पण सम्राट सम्राट आपल्या वाड्याची शान. मी भरपूर व्हिडिओमध्ये बोलत होतो की सम्राट आपला म्हणजे असं बोलतात ना आपलं फ्युचर होता, म्हणजे त्या बैलासोबत मी माझं स्वप्नही पूर्ण करू शकलो असतो की झुंजीचं वगैरे. टिकूकडे ती क्षमता नाही आहे, पण सम्राटकडे ती क्षमता होती मित्रांनो. पण दुर्दैवानं आपल्याला ती पूर्ण करता आली नाही, कारण का सम्राटच्या गोष्टी जर तुम्ही काही आपल्या मित्रांनी जर व्हिडिओ बघितला असेल Chetan Agri चॅनलवरती, तर त्याच्यामध्ये सम्राटच्या आपण खोडी काय सांगितली होती, काय प्रॉब्लेम होता तो. आणि सम्राट अक्षरशः शेवट शेवट शेवटपर्यंत नाही ऐकत होता, म्हणजे चोरी खूप करायला लागला आणि सतत सतत शिव्या तरी किती खाणार लोकांच्या, तर त्याच्यामुळं सम्राटला आपल्याला काही कारणास्तव विकायला लागला. आणि आता घरात राहिली ती फक्त तीन गुरं. तर खरंच मी आता तुम्हाला काय सांगू मित्रांनो की सम्राटला जेव्हा विकला ना, म्हणजे विका विकायचा विषय आला तिथून मी बाबांशी थोडंसं कमी बोलायला लागलो. त्यानंतरला सम्राटला विकला माहिती पडला, मी अक्षरशः दोन दिवस बाबांशी फोनवरती बोललो नाही, कारण का बोलतात ना की सम्राट आपला जीव होता मित्रांनो, आपली वाड्याची शान होती आणि कुठेतरी वाड्याची शान निघून गेली आपल्यापासून आणि म्हणजे खूप दुःख झाला. बाबांशी दोन दिवस बोललो नाही फोनवरती. त्यानंतरला आतापर्यंत तुम्हाला खरंच शपथ घेऊन सांगतोय की बैल ती जोडी कितीला विकली बाबांनी हे देखील मी अजूनपर्यंत विचारलं नाही, कारण का नव्हतं, म्हणजे सम्राट विकण्याचा विषयच नव्हता आपल्या मनामध्येच नव्हता कधी. कारण का सम्राटला ज्या हिशोबानं आपण घडवला होता, खास करून ज्यावेळेस गाय आपण जेव्हा तो जन्माला आला ना त्यावेळेस त्यावेळेस त्याचा कलर, त्याचा फोटो वगैरे तुम्हाला मी कधीतरी दाखवेन, म्हणजे बघितलं असेल तुम्ही लोकांनी. तर म्हणजे त्या बैलाला विकण्याचा विषयच नव्हता एवढा. मी दूध वगैरे त्याला चांगला, आपण बोलतो ना आपल्याला जी तयारी ज्या ज्या बैलाची तयारी करायची आहे त्या बैलाला आपण चांगल्या प्रकारे दूध वगैरे त्याची मेहनत चांगली घेतो. तर सम्राटची अशी मेहनत घेतली होती, पण त्या लाईकचा बैल होता, म्हणजे झुंजीचा एक नंबरचा बैल होता आणि इन फ्युचर झाला पण असता, पण सम्राटच्या खोडीमुळं कदाचित त्याला विकावं लागला, कारण का आईबाबांना पण तेवढा त्रास मला नाही द्यायचा होता. आणि आता बघा माल्यावरती पण किती भरपूर पेंडे अजून बाकी आहेत. हे एवढे पेंडे ना मित्रांनो जबरदस्तीने संपवले असं बोला तुम्ही, कारण का आपण लावणीच्या टायमामध्ये गुरांच्या पुढ्यामध्ये ना कमीत कमी दिवसाला दहा ते पंधरा पेंडे सोडायचो, म्हणून हे संपवले. आणि हे सगळे सहा गुरांचा हा सर्व पेंडा होता, तो आपण सध्या चार गुरं होती त्यांच्यामध्ये संपवणार होतो, परंतु तांबू पण आपली निघून गेली अचानकमध्ये. आणि त्या गोष्टीचं दुःख म्हणजे तुम्हाला मित्रांनो सांगतो की आपल्या घरचं असं वातावरण नाही की ज्यावेळेस असा गाई बैल आपल्या मरतो ना, आपल्याला निघून जातो, तेव्हा बोलतात ना आपल्या घरचा एक सदस्य निघून जातो आणि अशा घरचं माझं वातावरण असतं. त्यामुळं आईच्या बाबतीत बोलणार तर माझी आई गुरांवरती किती प्रेम करते. वडील तर करतातच करतात, पण आई इतकी गुरांवरती प्रेम करते की ज्या दिवशी आपला कुठला बैल जर घरामध्ये आला नाही आणि तिला माहिती पडला की कुठला बैल नाही आला, तर मित्रांनो तिला जेवणही गोड लागत नाही आणि झोपही रात्रभर येत नाही. अशी विचारामध्ये असते की माझा बैल कुठल्या कसायाच्या हातात तर नाही गेला, माझा बैल कुठल्या म्हणजे जंगली पशुपक्ष्याने तर पशुने तर नाही मारला, वाघाने वगैरे नाही मारला, अशा अनेक विचारामध्ये आई माझी विचार करत असते. तर असे घरची माझी माणसं आहेत मित्रांनो, पण पर्याय नव्हता मला सम्राटला विकण्यापेक्षा. तर आजची व्हिडिओ तुम्हाला आवडली असेल, छोटीच व्हिडिओ केली कारण का आपल्या घरातल्याच गुरांची ही व्हिडिओ आहे. तर समजून घ्या सम्राटला का विकला आणि कशासाठी विकला, मनात नसताना देखील विकावा लागला. तर नक्कीच समजून घ्या मित्रांनो. आणि जर आपला व्हिडिओ आवडत असेल तर लाईक शेअर करायला विसरू नका भावांनो. आता ह्या व्हिडिओला मी लाईक असं करायला सांगणार नाही, कारण का माझी गाय पण गेली ह्या व्हिडिओत सांगितलं तुम्हाला, आणि माझी वाड्याची शान म्हणजे सम्राट हे पण विकले गेले. ज्या जिथे गेलेत ना तिथं सुखाने राहू दे एवढीच माझी मनापासून इच्छा आहे मित्रांनो. कारण का तो बैल ज्यांच्याकडे गेला त्यांनी चांगला तयार करावा आणि चांगली त्याची संगोपन करावं एवढीच इच्छा आहे. तर भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत टाटा बाय बाय मित्रांनो, धन्यवाद.